नमस्कार मंडळी, मी निलेश कारेकर आणि कोकणी निल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मंडळी, मी काल एक व्हिडिओ टाकलेले आहे भात कापूचो. तर काल भात कापून झाला आमचा थोडासा, तर आज भात झोडूक जाते. चला, ह्या सगळा आम्ही सकाळी येऊन कापला, पण आता मळवट भरल्यामुळे आता कालचा कापला जोडताव.
पावसान गुडूप केलं ना. काढू कवल्या.
फुल सेटअप लावलेलो हा. पावसाचं वातावरण झाला त्यामुळे आता मी जोडणी कॅन्सल केलं.
सूप नको तसाच भर. आता इलो सूप सूप मारता वर टाकू जाणार काय.
काय रे पिशवी?
बघा, पाऊस पडायला त्यामुळे फुल पॅकिंग करून ठेवला.
लाकूड ठेवा, लाकूड ठेवा, टाकू द्या. आणि त्याच्यावर सगळी पेटी टाक.
असे
मोबाईल ते येतो.
काय
टाकते हा.
मी कोणत्या होत नव्हते, मी कोणती घरातून दिलेले. पावसामुळे प्लॅन कॅन्सल.
काय ठेवला?
का आला छत्री आपला गारड्या घराड्या असा.
छत्री ना कोयती.
ह्या सकाळी आपल्याला भात आता पूर्ण भिजतला, कारण पाऊस सुरू झालो त्यामुळे आता गोळा करून पण फायदा नाही. आहे बाबा पण चालली घराक. बाटली घेतलं घे
Two hours later.
म्हणजे बघलाच ना, मग अशी भात जोडू घेतलं आणि पाऊस इलो आणि सगळा झापून ठेवला आणि घरात गेला तसं पाऊस गेलो आणि आता कसं ऊन लागतं बघा. तर आता उरलेला भात जोडतात. ह्या भितला खाया अरे मुख्य म्हणा मुख्य म्हणा होण्याची गणना कोण करे कुठे काय काढलो
ठीक आहे, आपण इकडे खाली घेऊ.
दोन झाली ना? हा
मोठी घेतला तो.
हा काय
सगळी बघतात लोका.
बघ
घातलं बिळ
मग आला शेवटची बेंडकी. जरा धमाक झाला. आणि बघा पुन्हा बारीक पाऊस सुरू झालो. आहे बाबा भात भरतात.
भात झालो बाय.
आपलं काम फक्त भात जोडायचा, बाकी भरणा भरणा सगळं बघतली. आईची आयडिया बरे, शर्ट घातला नाही म्हणजे आता खाज उठणार काय उठणार नाही.
सांग फोटो काढ, सांग फोटो काढ सांग.
तर म्हणजे भात जोडून झाला आता. आता मी चालले मोटली घेऊन घराक. तर व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ आवड लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. चला बाय, लई जड झाला.